आज या ठिकाणी बंधन सामाजिक संस्था आणि त्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी विधवा ज्या महिला आहेत, मग पिसर्वे आणि पिसर्वे पंचक्रोशीतून म्हणजे साधारण नायगाव, राजुरी, रिसपिस, मावडी, पिंपरी, पारगाव, गुरोळी, वाघापूर, सिंगापूर, राजेवाडी आणि खरं तर बोरी, ऐंदी आणि यवत ही गावं सुद्धा आपल्याकडे साहेबांनी घेतली. आणि असे आपले बंधन संस्थेचे अधिकारी, त्यांचे सर्व स्टाफ या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून पिसर्वे गावचे माजी सरपंच आदरणीय शांताराम बापू कोलते, त्याचप्रमाणे विद्यमान उपसरपंच आमचे चंद्रकांत बापू कोलते ह्या या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आवर्जून सांगू इच्छितो की बंधन ही अशी एक संस्था आहे की जी ज्या महिलांना खरंच गरज आहे, विधवा आहेत, त्यांना कोणी नाही आहे सध्या की ज्यांना मदत करणारं कोण नाही. शेती जरी असली तरी तुटपुंजी आपण आजपर्यंत खरं तर दुष्काळी भागामध्ये जीवन जगत होतो. अलीकडच्या काळामध्ये थोडंसं पुरंदर उपसाचं पाणी आलं म्हणून थोडी सक्षमता आली, पण तत्पूर्वी आपण जीवन खराब जीवन या ठिकाणी व्यतीत केलेलं आहे. आणि तशा पद्धतीनं बजाज कंपनीनं त्यांना फायनान्स म्हणजे मदत करतंय आणि बंधन संस्था त्याच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न करते. कोणी आता पाहिलं आपण कुंभारताईंनी या ठिकाणी फळ वाटपाचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलाय. पिसर्वेमध्येच त्यांचं वास्तव्य आहे. त्यांनी फळ वाटप करण्यासाठी त्यांना या संस्थेने हातगाडी आणि दोन वर्ष त्यांना फळांचं जसं जसं त्यांच्याकडून सेल होईल त्या पद्धतीने त्यांना त्या केळी असेल, सफरचंद असेल, वेगवेगळ्या प्रकारची इतर फळं असतील ती उपलब्ध करून देणार आहे संस्था आणि त्याच्या माध्यमातून त्या या ठिकाणी आपली उपजीविका करतील. त्याचप्रमाणे काहींना किराण्याचं सामान दिलंय, किराण्याचं दुकान त्यांनी सुरू करावं आणि त्याच्यात जशी वाढ होईल तशी संस्था त्यांना मदत करणार आहे. ती संस्था मदत करत असताना ती कोणत्याही प्रकारे तुम्हाला त्याचा परतावा द्यायचा नाही, म्हणजे रुपया सुद्धा माघारी कंपनीला द्यायचा नाही. दोन वर्ष अगदी तुमचं व्यवस्थित कसं सुरू होईल दुकान ते ते पाहणार आहेत आणि प्रत्येक गोष्टीला मदत ते चांगल्या भावनेनं करतायत. तुम्हीही त्याचा लाभ घ्यावा. मला वाटतं प्रत्येक महिलेने जर याचा अधिकाधिक वापर करून घेतला आणि आपला प्रपंच सुधारण्यासाठी आपली मुलं बाळं असतील, छोटी छोटी मुलं असतात काहींना, तर ती मुलं सुद्धा वाढवण्यामध्ये त्याचा चांगला हातभार आपल्याला मिळणार आहे. खरं तर संस्थेचा उद्देशच हा आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं संस्था तुम्हाला मदत करते, त्याचा चांगल्या प्रकारे आपण लाभ घ्यावा. कुणाला मला वाटतं कपड्यांची दुकानं अनेक जणांनी याच्या या ठिकाणी कपड्यांचा माल सुद्धा कापड मिळतंय. कुणाला भांड्याचं दुकान सुरू करायचं असेल तर त्याला भांडी मिळतायत. आणि संस्थेला मदत करणाऱ्या सहाय्यक प्रतिनिधी याच गावची आमच्या कटकेताई आणि आमची सुप्रिया तानाजी सून, या दोघी जणी खरं म्हणजे चांगल्या भावनेनं अगदी तुमच्यातल्याच आहेत, त्या भगिनी आहेत, ते तुम्हाला चांगली मदत करतील याच्यात अजिबात माझ्या मनात शंका नाही. कारण अ, त्या चांगल्या घरातले आहेत आणि व्यवस्थित म्हणजे त्यांना सामाजिक आवड आहे म्हणून त्यांनी पटकन होकार दिला, त्यांच्याशी संलग्न झाले आणि त्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न त्या करतायत. वेगवेगळ्या गावामध्ये त्या स्वतः फिरतायत. तुमची उत्तरोत्तर त्याच्यामधून प्रगती व्हावी आणि त्याच्यातून तुमचा अधिक अधिक कसं अ, उत्पन्न मिळेल आणि त्याच्यातून फायदा होईल याच्यासाठी संस्था मदत करते. त्याचा लाभ तुम्ही सर्वांनी घ्यावा अशी प्रकारची मी क- विनंती तुम्हाला करतो आणि अ, मी छोटस माझं बोलणं थांबवतो.
हा, मी बेबीताई बाळा सोकापशे नायगावरून आले आणि शेती व्यवसाय करते. आता शेती म्हणजे अ, रोजगाराचं काम करते, पण ह्या बंद बंधन ऑफिसने मला मदत दिली, म्हणजे कपड्याचा व्यवसाय करायला करण्यासाठी मला ह्यांनी मदत दिली.
नमस्ते, मी वर्षा लोक बोलते, पिसर्वे राहते पिसर्व्यात. मला दोन मुली आहेत, मिस्टर नाहीत आणि शेती करूनच जीवन जगते. पण आज ह्या बंधन बँकेने थोडीशी मला मदत केली, त्या मदतीसाठी मी त्यांचे आभार मानते.
माझं नाव सविता दत्तात्रय यादव. काय आ- घरी मी सासूबाई आम्ही दोघीच असतो. माझं मालक अ, जवळजवळ वीस तीस वर्ष झालं वारलेले आहेत. काय तर ह्या बंधन संस्थेतल्या दोन महिला आल्या आणि त्यांनी मला ह्यात सहभाग म्हणजे केलं काय. आणि किराणा मालाच्या व्यवसायासाठी दुकान टाकायचे.
माझे नाव चैताली अभिजित कटके. मी बंधन या संस्थेमध्ये, बंधन कोन्नगर ही आमची संस्था आहे, या संस्थेमध्ये सीओ या पदावर काम करते. अ, या संस्थेमार्फत आम्ही निराधार महिलांना छोटासा रोजगार देण्यासाठी मदत करतो. छोटासा व्यवसाय देऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना थोडासा हातभार लावतो. या संस्थेतून प्रत्येक महिलेने आपल्या पायावर उभं राहावं ही आमची जबाबदारी आहे. म्हणजे आमचा प्रयत्न आहे हाच राहील की जी खूप गरीब महिला आहे तळागाळातली, तिने थोडंसं सामान्य लोकांपर्यंत तरी यावं ॲटलिस्ट, ही आमची इच्छा आहे. तर बंधन संस्थेचे आमचे ए सी सर आहेत, अ, युगेंद्र कुमार सर आणि आमचे मॅनेजर सुप्रिय घोष हे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. या मार्गदर्शन करतात असे की ह्या महिलांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल हा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. त्याचबरोबर प्र- आमच्या गावातील मान्यवर कोलते साहेब वगैरे सगळे आहेत, हे पण आम्हाला वेळोवेळी मदत करतात. प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही सर्वे करतो. पुरंदर तालुक्यामधले आपल्या इकडे भरपूर गावं आहेत, पिसर्वे, नायगाव, माळशिरस, नाजर सॉरी मावडी, पिंपरी, गुरोळी, पांडेश्वर आणि आजूबाजूची सगळीच राजुरी, पा कोंडे, बोरी, ऐंदी आणि यवत अशी भरपूर गावं आहेत. या संस्थेमार्फत आम्ही प्रत्येक महिलांना कसं स्वतःच्या पायावर उभं राहता येईल ह्याचाच प्रयत्न आमचा राहील. धन्यवाद.